या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारचा दिवस. या दिवशी आलेली आहे लक्ष्मी पंचमी किंवा या दिवसाला श्री पंचमी असंही म्हटलं जातं. आता सध्या चैत्र महिना सुरू आहे. गुढीपाडव्याच्या दिवसापासून चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात झाली. वर्षभरात एकूण चार नवरात्र येतात. त्यापैकी आषाढ आणि माघ या दोन महिन्यातल्या नवरात्री गुप्त नवरात्री म्हणून ओळखल्या जातात. चैत्र महिन्यात येणारी नवरात्र वासंतिक नवरात्री म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर अश्विन महिन्यामध्ये येणारी मुख्य नवरात्री ही शारदीय नवरात्र म्हणून ओळखली जाते. नवरात्र कोणतीही असो, पण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या नऊ विविध रूपांची पूजा होते. त्यापैकीच आता नवरात्रीचा पाचवा दिवस येत आहे. चैत्र महिना असल्यामुळे या दिवसाला चैत्र पंचमी असंही म्हटलं जातं. नवरात्रीच्या पाचव्या माळेला नेमकं काय काय करायचं, कोणते उपाय करायचे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, नवरात्रीच्या पाचव्या माळेला दुर्गा देवीच्या स्कंदमाता या रूपाची पूजा होत असते. स्कंदमाता या रूपाला ललिता असंही म्हटलं जातं. त्यामुळे या दिवसाला आपण ललिता पंचमी असंही म्हणतो. त्याचबरोबर या दिवशी खास करून माता लक्ष्मीची पूजा करण्याचा प्रघात असल्यामुळे या दिवसाला लक्ष्मी पंचमी हे देखील नाव मिळालेलं आहे. आणि कोणत्याही देवीच्या नावा अगोदर आपण श्री हे विशेषण लावत असतो, त्यामुळे या दिवसाला श्री पंचमी असं म्हणतात. तर सुरुवातीला आपण दुर्गा देवीच्या स्कंदमाता या रूपाची थोडक्यात माहिती आणि महती जाणून घेऊया, जेणेकरून स्कंदमाता नेमक्या काय आहेत, त्यांचं स्वरूप कसं आहे हे देखील आपल्याला चांगल्या प्रकारे समजून येईल. स्कंद हे युद्धदेवता कार्तिकेय यांचे दुसरे नाव आहे, ज्यांना मुरुगन किंवा सुब्रमण्यम असंही म्हटलं जातं. स्कंदमाता म्हणजे काय, तर स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. तर दुर्गादेवी म्हणजे काय, माता पार्वतीचंच रूप आहे. जणू काही स्कंदमाता देखील माता पार्वतीच आहे असं आपण म्हणू शकतो. स्कंदमातेचे स्वरूप कसे असते तेही मी तुम्हाला सांगते. तर स्कंदमातेचे सामान्यतः चार हात असतात, ज्यांच्यापैकी दोन हातांमध्ये कमळाची फुलं असतात, एका हातामध्ये भगवान कार्तिकेय आणि एक हात अभय मुद्रेमध्ये असतो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते आणि तिची आराधना केल्यामुळे आरोग्य, संपत्ती तसेच समृद्धी देखील प्राप्त होते. आपल्याला चांगल्या प्रकारची बुद्धी प्राप्त होते असं म्हटलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा किंवा जे लोक अजूनही अभ्यास करतात, शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, अशा सर्वांसाठी हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरतो. ज्यांना संतती सुख नाहीये तर मुलाबाळांसाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करत असाल तर हा दिवस तुम्ही नक्कीच सार्थकी लावू शकतात. या दिवसाचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेऊ शकतात. स्कंदमातेच्या दैवी शक्तीमध्ये पालन पोषण आणि संरक्षण करण्याची क्षमता आहे असं म्हटलं जातं.
स्कंदमाता भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मुलाला म्हणजेच कार्तिकेय यांना मांडीवर घेऊन बसलेली आहे असं म्हटलं जातं. म्हणूनच स्कंदमाता हे नाव स्कंद अर्थात कार्तिकेय आणि माता म्हणजे आई या दोन शब्दांच्या संयोगातून आलेले आहे. चैत्र पंचमीच्या दिवशी आपण देवी सरस्वतीची देखील पूजा करतो. त्याचबरोबर काही भागांमध्ये म्हणजे ज्यांची कुलदेवता शीतला माता आहे तर यांची देखील पूजा होते आणि या देवीला खास करून उकडलेल्या भाज्यांचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवण्याचा प्रघात आहे. बघा, चैत्र पंचमीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, देवीची उपासना करायची आहे. तुम्ही समजा घट बसवलेला असेल तर घटाला माळपाणी वगैरे करू शकता, देवीला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून तिची पूजा करू शकता. ज्यांच्याकडे भलेही घट बसवलेले नसतील, कारण बरेच जण शारदीय नवरात्रीमध्ये म्हणजे अश्विन महिन्यातच घट बसवतात. चैत्र नवरात्रीमध्ये शारदीय नवरात्रीच्या तुलनेत थोडीशी घटांची संख्या कमी असते. तर मग तुम्ही भलेही घट बसवला असेल काय किंवा नसेल काय, पण चैत्र नवरात्री हा सुद्धा आपल्या कुलदेवीचा कुळाचार करण्याचाच कालावधी असतो, तो आपल्याला अजिबात चुकवायचा नसतो. त्यातल्या त्यात लक्ष्मी पंचमी हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण असतो, त्यामुळे या दिवसाचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या. आता बघा, भलेही तुम्ही घट बसवला नसेल तर मग तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यासमोर एखादी सरस्वती यंत्राची रांगोळी काढू शकता किंवा तुमच्याकडे रेडीमेड सरस्वती यंत्र असेल तर या सरस्वती यंत्राची देखील पूजा करू शकता. घट बसवला नसेल तर तुम्ही तुमच्या देवीच्या टाकाला, मूर्तीला स्नान घालू शकता. फोटो असेल तर फोटो पुसून घ्या. आता बघा, ज्यांची कुलस्वामिनी शीतला माता आहे तर त्यांनी शीतला मातेला या दिवशी उकडलेल्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, फळं वाहिली तरीही चालेल. आणि शीतला देवी सोडून इतर तुमची दुसरी देवी असेल कुलस्वामिनी तर लाल रंगाचं फळ, त्यातल्या त्यात खास करून तुम्हाला डाळिंब मिळालं तर पहा, नाही मिळालं तर सफरचंद किंवा लाल रंगाची अजून जी फळं असतील ती तुम्ही देवीला वाहू शकता. अगदी टरबूज जरी ठेवलं तरीही चालेल. उलट या दिवशी ज्या फळांमध्ये जास्तीत जास्त बिया असतात, जसं की पेरू असतात, आपलं हे सीताफळ असतं, आता सीताफळ तर काही मिळणार नाही, ते हिवाळ्यात जास्त करून मिळतं. डाळिंब, टरबूज ही फळं आपण देवीला वाहायची असतात. तर नक्की तुम्हाला ही फळं मिळाली तर तुम्ही देवीला अर्पण करा. दुर्गा सप्तशती आणि सरस्वती स्तोत्र या दिवशी पठण करावं. या दिवशी सरस्वती देवीच्या मूर्तीसमोर किंवा तुमच्याकडे सरस्वती देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही यंत्र काढलेलं असेल तर त्या यंत्रासमोर, नाहीतर मग आपल्या कुलस्वामिनीच्या समोर एखादा छोटासा पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्यावर तुम्ही एखादी प्लेट ठेवून पाच तांदळाचे दाणे ठेवू शकतात. हे पाच तांदळाचे दाणे तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, तुटलेले घ्यायचे नाहीत. आणि हे पाचही तांदूळ तुम्हाला हळदीने पिवळे करून घ्यायचे आहेत.
तर हे तांदूळ बरोबर एका लाईनमध्ये ठेवून झाले. जसं आपण बघा उन्हाळ्यामध्ये वाळवणाचे पदार्थ करतो तर सुरुवात वड्यांनी बऱ्याच वेळा केली जाते, म्हणजे सांडगे, त्याच्यामध्ये पाच पांडव कसे आपण एका रेषेमध्ये असे मांडतो, सुरुवातीला त्यांची पूजा करतो, त्याच पद्धतीने हे तांदूळसुद्धा एका रेषेमध्ये मांडायचे आणि त्याच्यावर पुन्हा हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करायची. त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम ऐं सरस्वते नमः. तर हा जो ऐं म्हणून जो काही मंत्र आहे तर तो बीजमंत्र म्हणून ओळखला जातो देवींचा. या मंत्राचं खूप महत्त्व आहे. तर मग या मंत्राला बऱ्याच वेळा जिभेवर देखील कोरलं जातं, म्हणजे लहान मुलांच्या जिभेवर त्यांची बुद्धी तल्लख व्हावी यासाठी म्हणून. पण पहा, तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं की दर्भाची काडी मिळत नाही, कुणाकुणाकडे मधच उपलब्ध नसतं, मग प्रश्न यायला लागतात. त्यापेक्षा मग तुम्ही हा मंत्र जर तुमच्या मुखाने म्हणजेच तोंडाने म्हणालात ओम ऐं सरस्वते नमः आणि त्या तांदळांची पूजा केली तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये शाळेत जाणारी, कॉलेजामध्ये जाणारी किंवा अजून विद्यार्थी दशेत असणारी मुलं असतील, मुली असतील तर त्यांना तुम्ही या मंत्राचा जप करायला लावू शकता. साधारणतः एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तो जप व्हायला हवा. तुमच्याकडे कोणतीही माळ नसली तरीही चालेल, तुम्ही दोन्ही हात जोडून एकशे आठ वेळा तो मंत्र म्हणू शकतात. किंवा मग तुम्ही एखाद्या भांड्यात समजा हरभऱ्याची डाळ घेतली एकशे आठ या संख्येमध्ये, तर एकदा तो मंत्र म्हणाला की ती हरभऱ्याची एक डाळ दुसऱ्या वाटीमध्ये टाकायची आणि असे करून तुम्ही एकशे आठ वेळा ते मंत्र म्हणू शकता. अभ्यास करताना जर तुम्हाला एकाग्रता हवी असेल, बऱ्याच जणांना आजकाल चंचलता वाढलेली आहे किंवा मन एकाग्र होत नाही अशा समस्या वाढल्या आहेत, कारण मोबाईल किंवा सोशल मीडिया, गॅजेट्स यांचा वापर अतिरिक्त वाढला. पूर्वीच्या काळी असं काही नव्हतं, मग अर्थातच चलबिचल होते किंवा लक्षच कशामध्ये लागत नाही या गोष्टी होणारच. पण तरीही तुम्हाला असं वाटत असेल की आपण कुठेतरी चुकतोय आणि आपलं लक्ष मात्र अभ्यासातच लागलं पाहिजे, जेणेकरून आपण जे गोल सेट केलेलं आहे, आपल्याला जे ध्येय गाठायचं आहे ते आपण पूर्ण करू शकू. किंवा बऱ्याच वेळा मुलांपेक्षा त्यांच्या आईवडीलच जास्त चिंता करतात, तर त्यांनी आवर्जून या ललिता पंचमीच्या दिवसाचा किंवा श्री पंचमीच्या दिवसाचा फायदा करून घ्या आणि आपल्या मुलांना या दिवशी सरस्वती मंत्र म्हणायला लावा आणि आईवडिलांपैकी कोणीतरी एखाद्याने, नाहीतर मग मुलांना या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायला लावले तर अतिउत्तम होईल. आता बघा, आर्थिक समृद्धीसाठी या दिवशी तुम्ही काय करू शकता, तर चैत्र पंचमीच्या दिवशी देवी लक्ष्मीला पंचामृताने स्नान घालायचं. शक्य झालं तर तुम्ही केशरयुक्त खिरीचा नैवेद्य देवीला दाखवू शकता, नाहीतर आपल्याकडे जे खपली गहू असतात किंवा ज्याला आपण दलिया वगैरे म्हणतो, लापशीचा रवा असंही म्हणतो, लापशीचे गहू, तर त्याची खीर तुम्ही देवीला या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवली तरीही चालेल. व्यावसायिकांसाठी एक खास उपाय आहे, अगदी साधा सोपा आहे. तर व्यावसायिकांनी म्हणजे ज्यांचं दुकान आहे, व्यापार व्यवसाय आहे, तर आपला व्यापार चांगला वाढावा, वृद्धिंगत व्हावा यासाठी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये या दिवशी सात सुपाऱ्या ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे खूप चांगल्या पद्धतीचा फायदा आपल्याला दिसून येईल. यानंतरचा पुढचा उपाय आहे रोग आणि त्रास दूर करण्यासाठी म्हणून.
बघा, जसं मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं की ललिता पंचमीच्या दिवशी बरेच जण आपली कुलस्वामिनी जर शीतला माता असेल किंवा शीतळा देवी असंही म्हटलं जातं तर या देवीची पूजा करतात आणि या देवीला खास करून उकडलेल्या भाज्या नाहीतर मग फळं किंवा दूध भात दही भात हा नैवेद्य दाखवतात आणि तोच नैवेद्य सर्वजण ग्रहण करतात प्रसाद म्हणून. कारण या देवीला अर्पण केलेला नैवेद्य सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण केला तर सर्वांच्या आरोग्यामध्ये वृद्धी होते किंवा सर्वांना निरोगी आरोग्य लाभतं, कुणीही आजारी पडत नाही. दुर्धर आजार असतील तरी पण या देवीचा नैवेद्य खाल्ल्याने ते बरे होतात असं तिचं सत्व आहे. तर देवीची नावं फक्त वेगवेगळी आहेत, देवी मात्र एकच आहे. त्यामुळे भलेही आपली कुलस्वामिनी दुसरी कोणतीही असेल तरी पण आपण आपल्या कुलस्वामिनीला जो नैवेद्य दाखवू तो आपण सर्वांनी ग्रहण केला तर आपल्याला सुद्धा नक्कीच चांगल्या आरोग्याची प्राप्ती होऊ शकते. आता बघा, श्रद्धेने आपण ज्या काही गोष्टी करतो नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो, पण आपली श्रद्धा, आपला जो देवावरचा भाव असतो तो अगदी मनापासून असायला हवा, सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. आता लक्ष्मी पंचमीचं निमित्त असल्यामुळे तुम्ही अजून एक गोष्ट काय करू शकता, आपल्या तुळशीजवळ एकतर शेणाने सारवून घ्यायचं आणि त्याच्यावर गोपद्मांची रांगोळी काढायची. ज्यांच्याकडे शेण वगैरे काही उपलब्ध होणार नाही किंवा शहराच्या ठिकाणी राहतात, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, मग या गोष्टी आम्हाला काही शक्य होणार नाही, तर मग अशांनी काय करायचं, तुळशीजवळ थोडंसं हळदीने सारवून घ्यायचं. हळदीने कसं सारवायचं, तर हळदीची पेस्ट तयार करायची. केवढी करायची, खूपच थोडी करायची, कारण आपल्याला फक्त सारवलं की त्याच्यावर गोपद्म काढायचे आहेत, त्यामुळे खूप जास्त आपल्याला तामझाम तिथे नसणार आहे. तर हळदीने सारवून झालं की थोडंसं सुकू द्या आणि त्याच्यावर कोणत्याही तुमच्या आवडीच्या रांगोळीने गोपद्म तुम्ही काढा, त्याच्यावर हळदी कुंकू फूल अक्षता वाहा आणि नमस्कार करा. तर ही जी रांगोळी आहे ती तुम्ही लक्ष्मी पंचमीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी आगमनाची जी वेळ असते तेव्हा काढली तरीही चालेल. हवं तर तुम्ही त्या रांगोळीवर एक तुपाचा दिवा देखील लावू शकता, म्हणजे पंती लावली, निरांजन लावलं किंवा पिठाचा दिवा तयार करून लावला तरीही चालेल, किंवा अगदी सकाळी सकाळीच तुम्हाला सूर्योदय होण्याच्या वेळेस हे करायचं असेल तरी पण तुम्ही करू शकता. या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायला अजिबात विसरू नका आणि संध्याकाळच्या वेळेस नेहमीप्रमाणे आपल्या मुख्य दरवाजाच्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये एक दिवा अवश्य लावा. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं, ती आपल्या घरामध्ये सदैव नांदावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा असतो. बघा, चैत्र पंचमी हा नवीन कार्यारंभासाठी शुभ मानला जाणारा दिवस आहे. या दिवशी तुम्ही नवीन व्यवसाय, शिक्षण किंवा एखादं धार्मिक कार्य सुरू करण्याचा संकल्प करू शकता. तुम्हाला काही पारायणाला सुरुवात करायची असेल या दिवसापासून तर ती केली तरीही चालेल. ज्यांचं लग्न वगैरे जमत नाहीये त्यांनी या दिवसापासून रुक्मिणी स्वयंवर हे पारायण केलं तरीही चालेल, भलेही दिवस बुधवारचा असला तरी पण काही बिघडणार नाही. याशिवाय चैत्र पंचमीच्या दिवशी केलेला दानधर्म देखील अतिशय पुण्यदायी ठरतो. सध्या चैत्र नवरात्रीचं तर निमित्त आहेच, शिवाय रामनवरात्र देखील सुरू आहे. रामनवमीसुद्धा सहा तारखेला आहे. तर मग तयारी सगळीकडे सुरू असेल, सप्ताह सुरू असतील, मग तुम्ही या सगळ्या गोष्टींचा औचित्य साधून फळांचं किंवा पाण्याचं दान देखील करू शकता. भयंकर उन्हाळा सध्या सुरू आहे, तर पाण्याचं दान म्हणा, फळांचं दान म्हणा, म्हणजेच अन्नदान हे कधीही आपल्याला पुण्यदायीच ठरतं. याचा फायदा तुम्ही जरूर करून घेतला पाहिजे. आता बघा, मी तुम्हाला एक मंत्र सांगते, तो आहे कात्यायनी मंत्र. दुर्गा सप्तशती या ग्रंथातला हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. ज्या ज्या स्त्रीला संतान प्राप्ती होण्यासाठी काही अडचणी येत असतील तर त्या महिलेने चैत्र पंचमीच्या दिवशी हा मंत्र अवश्य म्हणा. एकदा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता किंवा एकशे आठ वेळा म्हणालात तर अतिउत्तम तुम्हाला याचं फळ मिळून जाईल. बघा, तुमच्याकडे भलेही हा ग्रंथ नसेल तरी पण अगदी दोन ओळींचा मंत्र आहे, तो मी तुम्हाला सांगते, तुम्ही लिहून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही चैत्र पंचमीच्या दिवशी म्हणजेच दोन एप्रिलला हा मंत्र म्हणा. ओम कात्यायनी महाभागे महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुतम देवीपती मे कुरुते नमः. तर हा मंत्र तुम्हाला म्हणता येईल. चैत्र पंचमीच्या दिवशी हे उपाय केल्यामुळे देवीचे विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि जीवनामध्ये सुखशांती समृद्धी वाढते. घरामध्ये सुखशांती येण्यासाठी बऱ्याच वेळा यज्ञ किंवा होम हवन करण्याचा सल्ला दिला जातो. चैत्र पंचमीच्या निमित्ताने म्हणजे येत्या दोन एप्रिलला तुम्हाला काय करायचं आहे, गुग्गळ किंवा लोबान यांचा धूप करून संपूर्ण घर शुद्ध करून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे कापूरवड्या असतील ना, त्यातल्या त्यात भीमसेनी कापूर असेल किंवा मग नसेल तर आपल्या ज्या गोलगोल कापूरवड्या असतात तर त्याही तुम्ही प्रज्वलित करून त्यांचा संपूर्ण धूप घरभर फिरवून तुमचं घर शुद्ध सात्विक करून घेऊ शकता. नक्कीच तुमच्या घरातली निगेटिव्हिटी यामुळे निघून जाईल आणि घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्हिटी येईल. तर बघा, अजून एक पुढचा उपाय आहे, तो सुद्धा तुम्ही घरातील सुखशांतीसाठी म्हणून करू शकता. तर घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला तोरण म्हणून आंब्याची पानं आणि झेंडूची फुलं यांचं तोरण करून लावता येईल. व्यवसाय आणि आर्थिक उन्नतीसाठी तुम्ही या दिवशी देवीला गूळ आणि गहू अर्पण करा किंवा मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही गव्हाची खीर बनवून देखील देवीला दाखवू शकता. दुकान किंवा कार्यालयामध्ये देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर श्रीसूक्त पठण करावं आणि लाल कपड्यामध्ये पाच सुपाऱ्या बांधून ठेवल्यास धनप्राप्ती होते. तसेच या दिवशी गाई वासराला गूळ चारा खाऊ घातल्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये वाढ होते. विवाहित महिलांनी सौभाग्यवृद्धीसाठी या दिवशी काय करावं, तर देवी दुर्गेला हळदी कुंकू तसेच साडीचोळी अर्पण करावी. तसंही पाचवा दिवस असल्यामुळे तुम्ही या दिवशी देवीची ओटी भरली तरीही चालेल. अविवाहित मुलींनी देखील कात्यायनी मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणालात तरी पण विवाहाच्या योगास तुम्हाला मदत होईल. लवकरच तुमचा विवाह तुमच्या आवडत्या व्यक्तीशी किंवा सुयोग्य वराशी होऊन जाईल. पती पत्नीने एकत्र देवी लक्ष्मीची किंवा देवी दुर्गेची या दिवशी पूजा केली आणि तिला एक लाल गुलाबाचं फूल अर्पण केल्यास वैवाहिक जीवन तुमचं अतिशय गोड राहील. आरोग्यासाठी आणि ग्रहदोष निवारणासाठी तुम्ही या श्री पंचमीच्या दिवशी काय करू शकता, तर संध्याकाळी देवीच्या मंदिरात जा, नाहीतर आपल्याच घरात असलेल्या देवीच्या तिथे देव्हाऱ्यामध्ये लिंबू आणि नारळ अर्पण करा. तुम्हाला सततच आरोग्याच्या समस्या असतील किंवा एखादा दुर्धर आजार घरातील कोणत्याही एका व्यक्तीला जडलेला असेल तर एक नारळ घ्यायचं जे पाण्याने भरलेलं असावं आणि त्याच्यावर शेंड्यासुद्धा असाव्यात. अशा नारळावर तुम्ही एका करगोट्याचं वेष्टन करायचं आहे, म्हणजे संपूर्ण करगोटा त्या नारळावर गुंडाळून घ्यायचा आहे आणि असं नारळ त्या व्यक्तीवरून उतरवून तुम्हाला ते नदीत विसर्जन करायचं आहे किंवा कुणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायचं आहे. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे या दिवशी सरस्वती देवीला नाहीतर मग आपल्याच कुलस्वामिनीला आपण सरस्वती देवी मानून तिला पेन्सिल, वही किंवा पुस्तक अर्पण करावं आणि नंतर या सगळ्या गोष्टी मुलांनी स्वतः वापरल्या तरी पण चालेल, नाहीतर मग गोरगरीब विद्यार्थ्यांना, गोरगरीब मुलांना की ज्यांना खरंच हे घेण्याची सुद्धा ऐपत नसते, बऱ्याच वेळा त्यांना खूप कष्टदायी जीवन जगावं लागतं, तर अशांना तुम्ही ते दान केलं तरीही चालेल. यामुळे सुद्धा तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी म्हणजे तुम्ही जे काही प्रयत्न करतायत की त्यांना त्यांच्या कामात यश मिळावं म्हणून फायदा होऊ शकतो. कारण आपण जी कुणाला मदत करतो किंवा सत्कर्मी सत्पात्री जे दान असतं ते कधीही वाया जात नाही, तर या गोष्टीचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. या दिवशी मुलांनी सरस्वती स्तोत्र किंवा रामरक्षा स्तोत्र म्हटलं तरी पण चालेल. आता बघा, लहान मुलांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो किंवा विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो. तर तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तर आईने त्या मुलांवरून किंवा मुलींवरून या दिवशी संध्याकाळच्या वेळेस मीठ उतरवून टाकायचं आहे. तर सात वेळा ते मीठ उतरवायचं आणि नंतर पाण्यात टाकायचं, कुठेही फेकू नका, म्हणजे जमिनीवर काही मीठ पडू देत नाही. त्यामुळे एकदा की तुम्ही ती दृष्ट काढून झाली की तुम्ही ते मीठ जे आहे ते बेसिनमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने श्रीपंचमीचे भरपूर सारे उपाय आहेत जे विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलांसाठी तर आहे, त्याचबरोबर वैवाहिक जीवनासाठी आहे, संतान प्राप्तीची इच्छा बाळगणाऱ्या महिलांसाठी आहे, आर्थिक उन्नतीसाठी आहे, व्यापार व्यवसाय वाढण्यासाठी म्हणून सुद्धा आहे आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आपल्या डोक्यावर सदैव राहावा यासाठी देखील आहे. तर या श्रीपंचमीचा पुरेपूर वापर करून घ्या आणि आपल्या कुलस्वामिनीला प्रसन्न करून घेण्याची ही संधी अजिबात सोडू नका. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि श्रीपंचमी लक्ष्मी पंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.